नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं INFORMATION ADDA 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आरोग्य विभाग महानगरपालिका अंतर्गत विविध पदांची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा होणार नाही, तर तुमच्या शेवटच्या वर्षीच्या मार्क्सवरती तुमची निवड केली जाणार आहे. कुठल्या महानगरपालिकेची जाहिरात आहे, कुठली कुठली पदे आहे, पात्रता काय मागितलेली आहे, फीस किती असणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची दिनांक काय आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे वैद्यकीय आरोग्य अधिकारी तथा सचिव एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका भिवंडी यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तुमची महानगरपालिका कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा किंवा तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीची जाहिरात तुमच्या जिल्ह्याची आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. तर आता बघूयात मित्रांनो संपूर्ण जाहिरातीबद्दल माहिती. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका भिवंडी वैद्यकीय आरोग्य विभाग राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 11-11 महिन्यांचा करार असतो मित्रांनो. या करारानंतर तुमचं काम पाहून तो करार वाढवून देखील दिला जाऊ शकतो. आणि आपल्याला माहित असेल की शासनाचा नवीन GR देखील निघालेला आहे की ज्यांना NHM अंतर्गत जॉब करून जर 10 वर्ष कंप्लीट झाले असतील तर त्यांना शासन सेवेत रुजू करून घेण्याचा देखील GR निघालेला आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी आता तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर 25 मार्च 2025 पासून ते 8 एप्रिल 2025 पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अर्ज कुठे करायचा आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, अर्हताधारक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत असून त्याकरिता पात्र व इच्छुक उमेदवारांकडून त्यांचे अर्ज विहित नमुन्यात 6वा मजला वैद्यकीय आरोग्य विभाग नवीन प्रशासकीय इमारत भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका भिवंडी जुना ST depot कापआळी भिवंडी 421303 sorry 302 या पत्त्यावरती तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना HBT अंतर्गत भरावयाचा रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सामाजिक समांतर आरक्षणानुसार तुम्ही पाहून घेऊ शकता. तसेच NHM अंतर्गत देखील कोणत्या कोणत्या पदांचा समावेश आहे त्याच्यामध्ये सामाजिक समांतर आरक्षणानुसार जागेच्या विवरणाचा तक्ता या ठिकाणी खाली देण्यात आलेला आहे. तर आता ही झाली पदे. या पदांबद्दल आता पात्रता काय मागितलेली डायरेक्ट माहितीकडे आपण वळूयात, कारण जागेचे विवरण आपण PDF मध्ये देखील पाहू शकतो मित्रांनो. आणि सदर PDF जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जागेचं विवरण पाहून या जाहिरातीसाठी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. तर बघा मित्रांनो, पहिलं पद आहे वैद्यकीय अधिकारी म्हणजेच मेडिकल ऑफिसर, यासाठी 10 जागा आहेत. पात्रता आहे MBBS, एकत्रित मानधन दरमहा 60,000 रुपये असणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं असं पुढचं पद आहे ते म्हणजे स्टाफ नर्स महिला, यासाठी एकूण जागा 9 आहेत. GNM किंवा BSc nursing पात्रता मागितलेली आहे. वयोमर्यादा 38 वर्ष ते 43 वर्षापर्यंत आणि एकत्रित मानधन दरमहा 20,000 रुपये असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची जाहिरात या पदांबद्दलची जाहिरात बद्दल माहिती घ्यायची असेल तर त्या पदाचे नाव देखील आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगत जा, म्हणजेच अशा प्रकारच्या पदांबद्दल माहिती आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. त्यानंतर पुढचं पद आहे स्टाफ नर्स पुरुष, यासाठी देखील एक जागा आहे आणि GNM किंवा BSc nursing तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. 20,000 रुपये एकत्रित मानधन दरमहा असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष, यासाठी 10 जागा आहेत, 12वी सायन्स आणि त्यासोबत पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जर कोर्स केलेला असेल तर तुम्ही बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष या पदासाठी अर्ज करू शकता. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. आता ही जी पदभरती होते ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी होते आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत काही अजून पदांची देखील भरती केली जात आहे, त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. भरपूर सारी पदं आहेत, संख्या देखील जास्त आहे. त्यानंतर आता खाली पाहिलं तर वैद्यकीय अधिकारीचं देखील या ठिकाणी पद आहे. एकूण जागा 6 आहेत. MBBS पात्रता मागितलेली आहे, अनुभव देखील मागितलेला आहे आणि 60,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं महत्त्वाचं पद आहे स्टाफ नर्स महिला, यासाठी 25 जागा आहेत. 12वी पास विथ GNM किंवा BSc nursing, त्यासोबत MSCIT MNC कडील नोंदणी अनिवार्य आहे व शासकीय निमशासकीय अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठी वयोमर्यादा 38 वर्ष व राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्ष वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर तिसरं पद आहे स्टाफ नर्स पुरुष, यासाठी 4 जागा आहेत. यासाठी देखील स्टाफ नर्स महिलासाठी जे शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे तशीच पात्रता स्टाफ नर्स पुरुष या पदासाठी देखील देण्यात आलेली आहे. म्हणजेच काय तर 12वी पास विथ GNM किंवा BSc nursing, MSCIT, MNC कडील नोंदणी अनिवार्य व शासकीय निमशासकीय अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठी देखील वयोमर्यादा सेम आहे, 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे ANM NUHM, यासाठी 16 जागा आहेत. ज्यांचं ANM झालेलं आहे त्यांच्यासाठी या पदांबद्दल माहिती जास्त देणं गरजेचे नाही आणि ANMच्या जास्ती जागा निघत नाहीत. ज्यांचं ANMचा कोर्स झालेला आहे ते विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात आणि MSCIT व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल नोंदणी या पदासाठी आवश्यक आहे. तसेच तुम्हाला जर ANM या पदाचा शासकीय किंवा निमशासकीय दवाखान्यामधील कुठल्याही प्रकारचा अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 38 वर्ष वयोमर्यादा आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्ष वयोमर्यादा. यासाठी एकत्रित मानधन 18,000 रुपये असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, लॅब टेक्निशियन यासाठी 16 जागा आहेत. BSc with DMLT व शासकीय किंवा निमशासकीय अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे औषध निर्माता, 2 जागा आहेत. बी फार्म किंवा डी फार्म केला असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबत MSc IT असणं गरजेचं आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे सिटी क्वालिटी ॲश्युरन्स कोऑर्डिनेटर, यासाठी एनी मेडिकल ग्रॅज्युएट मागितलेला आहे. यासाठी 35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे पेडियाट्रिशियन, यासाठी देखील any medical graduate, MBBS, MD, paediatrician, ACA, DNB जर तुमच्याकडे झालेलं शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. एक जागा आहे, 75,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर नर्सिंग असिस्टंटची पोस्ट भरली जात आहे. एक जागा आहे, 12वी science certificate in nursing assistant, 15,800 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टची जागा आहे, ज्यांचं MBA झालेलं आहे, एनी मेडिकल ग्रॅज्युएट झालेला असतील ते विद्यार्थी या पदासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर डेंटल असिस्टंटची जागा आहे, 12वी science plus diploma in dental टेक्निशियनची पात्रता मागितलेली आहे, 15,800 रुपये मानधन असणार आहे. ऑब्स्टेट्रिशियन पदाची एक जागा आहे, MBBS MD मागितलेला आहे, 75,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, या सर्व गोष्टी खालचे जे पदं आहेत, पॅरेड्रेटेशियन, ॲनेस्थेशिया, सर्जन हे सगळ्या डॉक्टर लेवलची जागा आहेत, या देखील भरल्या जात आहेत. त्यानंतर या देखील खालच्या डेंटिस्टच्या जागा आहेत, त्या देखील डॉक्टर लेवलच्या जागा आहेत, या सुद्धा या ठिकाणी भरल्या जात आहेत. तर या सगळ्या ज्या या ठिकाणी पोस्ट भरल्या जात आहेत, संपूर्ण जागेचा पात्रतेचा तपशील आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे, अनुभवासंबंधी, डॉक्युमेंट संबंधी, थेट मुलाखती संबंधी, ज्या डॉक्टर लेवलच्या पदे आहेत त्यांची मुलाखत घेतली जाणार आहे, त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. सदर थेट मुलाखती दर आठवड्यात वार मंगळवार सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत रिक्त पदे भरेपर्यंत ठेवण्यात येत आहेत. त्याबद्दल आता कोणत्या कोणत्या विषयांवरती तुमची तोंडी परीक्षा म्हणजेच मुलाखत होणार आहे त्याबद्दल या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि ज्यांची कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा होणार नाही त्यांच्यासाठी ही गुणांकन पद्धती देण्यात आली आहे. तुमच्या शेवटच्या वर्षीच्या मार्क्सवरती तुमची निवड केली जाणार आहे, त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये अर्ज शुल्काबाबत या ठिकाणी थोडासा टायपिंग मिस्टेक झालेला आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 500 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता 750 रुपये असं झालं होतं. पण जाहिरातीमध्येच त्यांनी शुद्धीपत्रक ॲड केलेलं आहे आणि शुद्धीपत्रकामध्ये असं सांगितलेलं आहे की खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 750 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता 500 रुपये फीस असणार आहे. आणि ही जी फीस आहे ती डिमांड ड्राफ्ट स्वरूपात तुम्हाला भरायची आहे. आणि ही जी फीस आहे ती DD कोणाच्या नावानं काढायचं आहे तर integrated health and family welfare society, bank of Maharashtra, खाते क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेले, यावर जमा होईल. अशा पद्धतीनं DD तुम्हाला काढायचा आहे. आणि शेवट लागणारा हा फॉर्म आहे, हा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरून तुम्हाला संपूर्ण कागदपत्रे जोडून हा अर्ज त्या ठिकाणी जमा करायचा आहे. याची शेवटची तारीख आहे 8 एप्रिल 2025. तर मित्रांनो, याबद्दल अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.